गुड मॉर्निंग सर्वांना. आपण अ, पाचेगाव, तालुका नेवासा या ठिकाणी प्रवरा मुळा प्रवरा नदीच्या पात्रावरती या ब्रिजवरती आम्ही उभे आहोत आणि आपण पाहत आहात की या ठिकाणी नदीला महापूर आलेला आहे आणि या ठिकाणी हे पात्र आहे नदीचं आणि खूप वेगानं अशी पाण्याची धाव आहे आणि नदी किनारी लोकांना सतर्कता इशारा देण्यात येत आहे की <clears throat> आपण नदी पात्राशेजारी राहत असाल तर आपले बिऱ्हाडं, आपलं <clears throat> जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. आपले बिऱ्हाडं त्वरित हलवा आणि पूर्णतः गावामध्ये पाणी शिरण्याची दाट शक्यता आहे. तरी आपण पाहत आहात, महादेव मंदिर आहे, या ठिकाणी पाणी आहे. खाली त्या ठिकाणी समोरील या भागामध्ये चर्च आहे, चर्चमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि पूर्णतः या ठिकाणी या ठिकाणी समोर इमनपूर आहे. इमनपूर या भागामध्ये देखील अ, <clears throat> पाणी शिरण्याची दाट शक्यता आहे आणि या ठिकाणी पूर्ण या प्रवरा नदी <clears throat> तीरावरील हा जो पूल आहे, काही एक पंधरा ते वीस मिनिटामध्ये या ठिकाणी पुलावरून पाणी वाहू लागेल आणि पाचेगाव बाजारतळावरती देखील पाणी अ, शिरण्याची दाट शक्यता आहे.
ते इथून येईन आता एक अर्धा तासात पाणी वर.
तरी सर्व पाचेगावातील ग्रामस्थांना <clears throat> विनंती आहे की आपण काळजी घ्या, आपल्या लेकराबाळांची काळजी घ्या आणि अ, पूर्ण पाचेगावमधील अ, येणाऱ्या चार गावांचा संपर्क पूर्णतः तुटलेला आहे.
काय वेग यार पाण्याला पण.
तरी सदर ग्रामस्थांनी त्याची नोंद घ्यावी आणि वरून मुळा मुळ मुळा प्रवरेला दोन्ही नद्यांना वरून पाण्याचा विसर्ग होत आहे.
इकडे येऊ नका म्हणा.